श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दरवर्षी ज्येष्ठ कृष्ण पक्षाच्या एकादशीला योगिनी ekadashi vrat पाळलं जातं. हा दिवस भगवान विष्णू देवांच्या पूजेसाठी, सेवेसाठी खास विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीचं व्रत केल्याने आयुष्यातील आजारापासून मुक्तता मिळते आणि जन्मातील पापांपासूनही मुक्ती मिळते. पुराणांमध्ये योगिनी एकादशी ही आजार बरे करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी असल्याचं मानलं जातं. विशेषतः ज्यांना दीर्घकाळ मानसिक किंवा शारीरिक वेदना होत आहे त्यांच्यासाठी हे व्रत जे आहे तर ते खूप प्रभावी आणि फलदायी असल्याचं मानलं जातं. आता 2025 मध्ये योगिनी ekadashi vrat हे 21 जून रोजी म्हणजे शनिवारी आहे. एकादशी तिथीची सुरुवात ही 21 जूनला सकाळी 7:18 सुरू होईल आणि 22 जूनला सकाळी 4:27 संपेल. उदय तिथीनुसार एकादशीचं व्रत हे 21 जून रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी खास करून भगवान विष्णू देवांसह आई भगवतीची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. हे करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. या दिवसाची सुरुवात स्नान करून आणि स्वच्छ कपडे घालून करा. त्यानंतर भगवान विष्णुदेव आणि माता तुळशीची विधिवत पूजा करा. माता तुळशीला जल अर्पण करा. दिवा, अगरबत्ती, धूप लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. तुळशी मातेला 7 वेळा प्रदक्षिणा करा. हे कारण हे खूप शुभ मानलं जातं. भगवान विष्णू देवांना अर्पण केलेला नैवेद्यात तुळशीची पानं ठेवा, कारण असं मानलं जातं की भगवान विष्णुदेव हे तुळशीच्या पानाशिवाय कोणताही नैवेद्य जो आहे तर तो स्वीकार करत नाही. या दिवशी पूजा किंवा जप करण्यासाठी तुळशीची माळ देखील तुम्ही वापरू शकता. तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर या दिवशी नवीन रोप लावणं देखील खूप शुभ मानलं जातं. योगिनी एकादशीचं व्रत मन, शरीर, आत्मा आणि आत्मा शुद्ध करणारे मानले जाते. या दिवशी व्रत केल्याने केवळ रोगांपासूनच आराम मिळतो असं नाही, तर त्याशिवाय पितृदोष, कौटुंबिक कलह आणि नकारात्मक ऊर्जेपासूनही मुक्तता मिळते. भगवान विष्णू देवांच्या कृपेने जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर येते. आता या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे.
उपाय करायचे आहे, कारण भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकटे, अडथळे हे येत असतात आणि ते काही संपता संपायचं नाव घेत नाही. आता आयुष्य म्हटल्यानंतर संकट येणारच नाही असं तर होणार नाही, परंतु काय होईल, या सेवेने आपण आणि ह्या उपायाने आपण त्या संकटांचा दुःखांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर खूप घेत असतो, कष्ट खूप करत असतो, परंतु म्हणावं तसं आपल्याला त्या कष्टाला, मेहनतीला फळ जे आहे तर ते मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आता या दिवशी आपण भगवान विष्णुदेवांची पूजा करायची आहे, सोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. भगवान विष्णुदेवांचा तुमच्याकडे फोटो नसेल तर मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये भगवान बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते. तर आपण या दिवशी पूजा सेवा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता हा उपाय कोणी करावा तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय सेवा केली तरी पण चालेल. फक्त तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही. अगदी हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी जरी तुम्हाला वेळ मिळाला तरी या वेळेमध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. कारण की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे याला देखील खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मग अगदी दिवा लागणीच्या वेळेस देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आता या उपायांसाठी आपल्याला काय वस्तू लागणार आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ मात्र टाकायचं नाही. कणकेचा चौमुखी दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, कच्चं दूध थोडंसं टाकायचं आहे. यामध्ये त्या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण की हळद ही भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय आहे. तसेच थोडेसे काळे तीळ, थोडी साखर आपल्याला घ्यायची आहे. काळे तीळ नसतील तर काळे उडीद घेतले तरी पण चालेल. यानंतर या सर्व वस्तू आपण घ्यायच्या आहे. आता यापैकी तुम्हाला जेवढ्या वस्तू तुमच्याकडे असतील तेवढ्या वस्तू तुम्ही आवर्जून घ्या. कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल, मातीची पंती घेतली तरी पण चालेल. चौमुखी दिवा या पद्धतीने आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली करायचा आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली का करायचा, तर हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचं एक वेगळं महत्त्व जे आहे, कारण धार्मिक महत्वासोबतच पिंपळाचे झाडाचे औषधी महत्त्व सुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती देखील बनवल्या जातात, ज्या आपल्याला विविध रोगांपासून बऱ्या करतात. धार्मिक कार्यात पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व का जातं, यामागे देखील एक कारण आहे. पिंपळाच्या झाडात भगवान श्रीकृष्ण स्वतः निवास करतात असं श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. अर्जुनाला उपदेश करताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थ वृक्ष ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात देखील केले आहे, याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. तसेच स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडांचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णू देवांचं संपूर्ण रूप मानलं गेलं आहे. पिंपळाच्या झाडाखाली मुळाशी भगवान विष्णुदेव वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावरती वास करतात. आणि जिथे भगवान विष्णुदेव असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. तसेच पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला पूर्वजांचा देखील वास असतो असं देखील मानलं जातं. तसेच आता या दिवशी आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरनं आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे आणि घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आणि त्या व्यक्तीवरून हे काळे तीळ आपल्याला ओवाळून घ्यायचे आहे आणि म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे यांच्या मागे असतील तर ती पूर्ण दूर होऊ द्या. घरातील सर्व व्यक्तींवरून हे वस्तू उतरल्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या घराला जी काही नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य, गरिबी माझ्या घरामागे असेल तर ती पूर्णपणे दूर होऊ द्या असं म्हणून काळे तीळ देखील तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण पिंपळाच्या झाडाला आपण जे कच्चं दूध, साखर, हळद पाणी टाकलेलं जे आपण तयार केलेलं होतं पाणी एका लोट्यामध्ये, तर ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हा कणकेचा चौमुखी दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. दोन्हीही तेल तुम्हाला नसेल शक्य होत तर तुम्ही आपलं खायचं गोड तेल टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. सोबत तुम्ही दिव्याला आसन नेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर फुलं असतील तर फुलांच्या पाकळ्याचं किंवा तांदूळाचं आसन ठेवलं तरी पण चालेल. त्या तांदूळावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे चौमुखी. दिवाला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं. आता या दिव्यामध्ये मोहरीचंच तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर मग अशा वेळेस तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर करू शकता. आपण हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि काळे तीळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जी काही तुमची सेवा झालेली नसेल किंवा चूकभूल झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करा. इथून पुढे आमच्याकडनं होईल तशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करू आपल्या पूर्वजांना, असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि हे काळे तीळ आपण तिथे झाडाखाली अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ आपण हातामध्ये घ्यायचे आणि ओम शनी देवाय नमः, ओम शनी देवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा. हा मंत्र म्हटल्यानंतर त्यानंतर हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच काळे उडीद आणले असतील तर ते काळे उडीद देखील आपण त्या पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे. साखर अर्पण करायची आहे, कच्चं दूध अर्पण करायचं आहे. मुंग्यांना थोडीशी रवा मिक्स करून तुम्हाला साखर पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. त्यामध्ये हळद टाकली होती ते देखील तिथे अर्पण करायचं आहे. तसेच आपण जे काही मुलांवरून घरांवरून काळे तीळ उतरून आणले होते तर ते काळे तीळ जे आहेत तर ते काळे तीळ अर्पण करत म्हणायचं, माझ्या घराला जी काय नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य, गरिबी, संकटे मागे लागली असतील तर ती पूर्णपणे दूर होऊ द्या, असं म्हणून ते काळे तीळ तिथे पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला ठेवायचे आहे. आता यानंतर आपण ही आपली पूर्ण सेवा करून घ्यायची आहे. आपण जशी घरी देवांची पूजा करतो त्याप्रमाणे तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला पूर्ण आपल्याला विधिवत पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हात जोडून दोन्ही हात लावायचे आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहे, गरिबी आहे तर ती दूर होऊ द्या. यानंतर तुम्हाला मनोभावे 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच पिंपळाच्या झाडाजवळ आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती देखील तुम्हाला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. आता कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा येतो परंतु स्थिर राहत नाही, खूप कष्ट मेहनत करूनही कष्टाला फळ मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह अयोग जे आहेत तर ते जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने तिथे तुम्हाला व्यक्त भावना करायची आहे. आता आपली इच्छा मनोकामना सांगून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. तसेच आपण ज्यावेळी घरी येतो तर त्यावेळी आपल्याला मागे वळून बघायचं नाही, इतर रस्त्यामध्ये कुणाशीही गप्पा गोष्टी करत थांबायचं नाही. सरळ आपल्याला आपल्या घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवी देवतांना देखील नमस्कार करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून पिंपळाच्या झाडाला तुम्हाला वस्तू अर्पण करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे पूजन करायचं आहे. तर चला अशा पद्धतीने जास्तीत जास्त उपाय सेवा करण्याचा त्या दिवशी प्रयत्न करा. ज्यांना नाही सेवा उपाय करणं शक्य त्यांनी मनामध्ये नामस्मरण करण्याचा जास्तीत जास्त आवर्जून प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.